तळेगाव छत्रपती संभाजीनगर प्रभूच्या आणि पक्षाची गाडी. 2 लाख सप्तशृंगी प्रसन्न पवित्र गणेश रिकामे नाशिक यांचा घरचा साज बबल्या आणि जुईवाडीकरांचा सुईवाडीकरांचा ओम्या. 3 मधली विजय गाडी कासाई माता प्रसन्न आयु संदीप नागरे चाडेगाव यांचा रावण, राणा आणि योगेश गीते यांचा नाग्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 41 सुटला आणि 41 वर एकूण 10 गाड्या पळत आहेत आणि 10 गाड्यामध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमागे धुरा उठतो आणि धुऱ्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? एक पुढे निसटला आणि घेतला निकाल. मधल्या रणात टॉप गिअर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला.
आणि पलीकडे ज्या वैरणीच्या ठिकाणी बैल बांधलेली आहेत ती बैल बाजूला काढा, नाहीतर आपली बैल मोकळी सोडून दिली जाते. हा मालक या ठिकाणी बैल मोकळी सोडून देणार आहेत. गड क्रमांक 41चा निकाल, निकाल आणि निकाल. 41चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी काणीनाथ बाबापासून सोनू सेठ गोसाई पब्लिकचा.